टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
सचिन भैया बोलता का?
हां हॅलो, बोला की.
भैया, मी शिर्डीहून बोलते, साईबाबा शिर्डीवरून.
हॅलो.
ज्योती देवरे.
हॅलो.
हॅलो.
हां बोला, कोण बोलते म्हणलो?
शिर्डीवरनं बोलते भैया, ज्योती देवरे म्हणून सनी.
बर बोला.
साईबाबा शिर्डी.
बर बर, बोला ताई, काय विषय?
भैया, माझा प्रॉब्लेम असा झाला आहे का माझं गेलं 4 वर्षापासून वैजापूरला संत सावता हॉटेलला मुलगा कामाला आहे 14 वर्षाचा.
हं. हां.
तर त्या मुलाला तिथं काहीतरी त्रास होतोय, तर ते मुलगा कामाला राहायला नाही म्हणला.
बर.
तर माझा मुलगा माझ्याकडे निघून आला. तर इथं आल्यानंतर मी त्याच्या मालकाला फोन करून सांगितलं मुलगा इथं आलेला आहे. तर त्यांची माझ्याकडे 30,000 रुपये उचलले.
बर.
तर त्यांनी न सांगता न बोलता मुलाला फसवून आणि माझी गाडी हिसकावून नेलेली आहे, स्कूटी.
हं. हं.
आणि मी त्यांचे पैसे द्यायला तयार आहे. मी शिर्डी पोलीस स्टेशनला गेले, कारण की त्यांनी मला 6 दिवस झाले, आता 17 तारखेला गेलते, नेली त्यांनी माझी गाडी. त्यांनी काय केलं, गावात बोलवलं मुलाला, गाडी घेतली आणि दारू पिऊन घरी येऊन मला शिव्यागाळ केल्या आणि गाडी घेऊन गेले.
बर, शिर्डीमधून कुठून बोलताय म्हणलो?
आणि आज शिर्डीमधून मी सौंदडी बाबाजवळून बोलते.
बर.
आणि ते आता मी 6 दिवसापासून पोलीस स्टेशनला जाते, माझी कंप्लेंट घेत नाही, काहीच नाही. ते लोक डायरेक्ट म्हणते गाडी हरवली, म्हणजे गाडी चोरी गेली आहे. आज मी वैजापूरला गेले तर त्यांनी मला पोलीस स्टेशन पुढं खूप शिव्या गाळतील केल्या, मारायला धावून आले ते 5-6 जण एकत्र आहे.
हं.
आणि मी मोलमजुरी खाते, करून खाते, माझ्या मागं कोणीच नाही आहे भैया.
बर.
आणि माझे लहान लहान मुलं आहेत.
बर.
मला फक्त एवढी मदत पाहिजे भैया तुमच्याकडून.
बर, काय रडतंय? कोण आहे तुमच्या बाजूला?
माझी बहीण आहे बसलेली, मानलेली.
बर बर, काय विषय मला हॅलो ऐकून घ्या ताई, तुम्ही स्पष्टपणे शांतपणे संयम घ्या आणि मला सांगा काय विषय.
हां, फक्त विषय एवढाच आहे का त्यांच्या माझ्याकडे पैसे असल्यामुळं 30,000 रुपये, तर त्यांनी माझ्याकडून गाडी हिसकावून नेली, माझी स्कूटी.
बर. बर.
आणि आता ते असे आधार घेत आहे का आमचे 70,000 रुपये.
बर.
आणि त्यांना मी सविस्तर बोलायला गेले तर ते मला मारहाण करताय, शिवीगाळी करताय.
कोण कोण?
ते मुलाचे मालक, जो माझी तर माझा मुलगा कामाला होता ते.
तुमचा मुलगा आता मग का मुलगा काम सोडलाय का अचानक?
हा, आता काम सोडलंय, तो 14 वर्षाचा आहे.
मग उचल किती घेतले तिथं?
30,000 रुपये माझ्याकडं.
30,000 रुपये का?
हो.
किती महिने काम केले तिथं?
तो 4 वर्षापासून होता तिथं.
4 वर्षापासून. त्यांचे पेमेंट मग?
हो, त्याचं पेमेंट ते देत होते मला, पण आता माझ्याकडे उचल झाली होती त्यांची 30,000 रुपये.
बर, मला सांगा, हे त्यांच्यावर दुसरा पण गुन्हा दाखल होईल की बाल गुन्हाला तिथं माहिती आहे का, लहान मुलांना तिथं कामाला ठेवलं गुन्हा कुठं दाखल तो?
हां, सर, माझी कंप्लेंटच घेत नाही आहे भैया इथं कोणी.
का बरं घेत नाही? शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये?
हो, घेतच नाही. मी 6 दिवसापासून चकरा मारते.
ते समोरचं हॉटेल मालकाचं नाव काय?
अरुण मोहन लावरे.
काय करतो तो?
हॉटेल चालवतो वैजापूरला शनी मंदिर समोर.
बर बरं. हॅलो, तुम्ही त्या हॉटेल मालकासोबत जाऊन संवाद साधला का?
हां. हो, आज गेले होते मी पोलीस स्टेशन समोर गेले होते, तर त्यांनी मला पोलीस स्टेशन समोर शिवीगाळ केली. पोलीसवाले पण काहीच बोलले नाही. खूप विचित्र विचित्र शिव्या दिल्या मला.
म्हणजे काय तुमच्याकडे चुकी काय म्हणून तुम्हाला शिव्या दिली त्यांनी? मला स्पष्टपणे आणखीन बोलताय एवढं ऐकून घ्या ताई, स्पष्टपणे शांतपणे खरं खरं बोला.
ते डायरेक्ट बोलते.
पोलीस लोक ऐकून घ्या, कुठे चुकी असे त्यांच्याकडे शिव्या देतात, लक्षात ठेवा.
माझ्याकडे 30,000 रुपये आहे त्यांचे, मी कबूल करते. मी त्यांचे पैसे द्यायला तयार आहे, पण ते बोलताय का नाही मला पुरे 80,000 रुपये पाहिजे तर तुमची गाडी देऊ, नाही तर तुला काय करायचं ते करून घे.
बर,
डायरेक्ट ह्या शब्दात बोलताय.
कोणत्या हॉटेल मालक म्हणतो का?
हो.
80,000 रुपये कसं काय मागू शकतो तो?
ते डायरेक्ट असेच पैसे मागताय, आरोप घेताय का तुमच्या मुलांनी चोरून नेले म्हणून.
बर बर बर. त्या हॉटेल मालकाचा कुठे हॉटेल?
संत सावता हॉटेल, शनी मंदिर समोर, वैजापूरला.
वैजापूर.
हो.
शिर्डीच्या किती बाहेर आहे ते वैजापूर?
इथून तरी 40 किलोमीटर आहे शिर्डीपासून.
बर. तुम्ही वैजापूरमध्ये असता का?
नाही, मी शिर्डीला आहे प्रॉपर राहायला.
आणि तुमचा मुलगा तिकडे वैजापूरला जात होता का?
हो, तिथं मी पहिले लॉकडाऊनमध्ये वैजापूरला होते ना राहायला, त्याच्यामुळं तो तिथं कामाला लागलेला होता.
मग ही घटना कधीची आहे? आत्ताची का लॉकडाऊनमधली?
आत्ताची आता ज्येष्ठ 16 तारखेची घटना ही.
16 तारखेची घटना आहे का?
हो.
बर बर. मग आता मी तुम्हाला मदत काय करू सांगा ताई तुम्हाला?
मला मदत एवढीच पाहिजे फक्त का मी त्यांना 30,000 द्यायला कबूल आहेत, मला माझी गाडी त्यांनी सुखरूप आणून द्यावी.
बर,
हो.
ठीक आहे. सांगा ते हॉटेल मालकाचा नंबर, त्यांना बोलतो मी कॉल करून.
एक मिनिट. 88 88 01 56 84.
5684.
हो.
काय नाव बोललो यांचं हॉटेल मालकाचं?
अरुण मोहन लावरे.
अरुण लावरे का? आणि तुमचं काय नाव?
ज्योती देवरे.
ज्योती देवरे म्हणल्या ओळखील का?
हां.
बरं, अरुण लावरेला कॉल चालू आहे, कॉल थांबा.
हॅलो.
अरुण लावरे बोलतोय का?
हां.
नमस्कार, सचिन भाई पवार बोलतो, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां, बोला ना सर.
माझ्याकडे कंप्लेंट आली आहे.
हां, बोला ना.
नाव काय म्हणलं ताई तुमचं?
हॅलो.
ज्योती देवरे.
ज्योती देवरे.
हो.
हॅलो.
हां, ज्योती देवरे ह्यांना ओळखता हो तुम्ही?
हॅलो.
हॅलो, आता येतो का आवाज? ह्यांचा आवाज कट गेला, थांबा. नेटवर्क नाही वाटतं यांना ताई.
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे. कृपया नंतर प्रयत्न करा.
हां, त्यांचाच फोन आला, एक मिनिट. हां, हॅलो.
हा, नमस्कार, बोला ना.
हो हो.
हां, नमस्कार नमस्कार. एक मिनटं, ज्योती देवरेला ओळखता हो का?
हा हा बोला, तिथं मुलगा आपलं कामाला होतं.
बरं बरं. ते फोन करून रडत बसलेत ते आता 2 तासापासून फोन करायला त्यांनी. काय विषय त्यांचं?
हा सर, नेमकं काय झालं, आपल्याकडं त्यांचा मुलगा कामाला होता सर.
बरं, हां.
मुलगा कामाला असल्यामुळे तो कमी कमी आपण म्हणजे मुलगा म्हणजे आपण असा मुलगा आपल्याला का का त्याला घर आपण सुद्धा जाऊन दिलं नाही. इतका छोटा होता का आपल्या लहानपणापासून आपल्याकडे त्याचं खाणं पिणं कपडे कुपडे म्हणजे एकदम घरच्या वाणी, म्हणजे आपला घरचा नंबरच थांबा 2 मिनिटं सर.
बरं बरं.
एकदम घरच्या वाणी म्हणजे आपलं झालं तर करायचं पहा का तुला ते वागणूक दिली एकदम घरच्या वाणी, खायचं प्यायचं एकदम घरचं, म्हणजे त्याला पैसे बिशे घालला बिला तो पाहायचा काही विषय नव्हता. पण नेमकं आता येते चौथी बार झाली, एकदम माग पळून गेला, घरी निघून गेला. घरी निघून गेल्यानंतर मी परत आलो, गेलो, बा काय आलं बा? म्हणे काय नाही म्हणे मला मी बोललो मम्मी म्हणे मला पैसे लागले 15,000 रुपये. म्हणलं चालेल तुम्हाला 15,000 रुपये लागायचे, मग मला सांगायचं ना तुम्ही 15,000, पण तू परत घेऊन येते ना असं. बस ठीक आहे. मग मी त्याला 15,000 रुपये दिले, त्याला परत घेऊन आलो मी आज 15 परत जे होईल. मला काय म्हणलं भैया म्हणजे मम्मी तर मला त्याची मम्मी तर मला काय नाही माहिती, म्हणलं मम्मी एकटीच आहे म्हणे. अरुण भाऊ मला भाऊच म्हणतो, मला मोठा भाऊ म्हणतो, म्हणलं अरुण भाऊ मला थोडे दिवस पैसे शिंग म्हणे. म्हणलं किती? म्हणे 10,000 रुपये. म्हणलं देईल ना मग. म्हणे पगार, म्हणलं पगार बी ॲडव्हान्स दिली मागवा गेला, पगार बी ॲडव्हान्स दिला आणि 10,000 उच्चर पण दिला त्याला. आपण माझ्याकडे सगळे फोन पे रिपोर्ट सर बघा, आपण खोटं बोलणार नाही. आणि आणखी नेमकं झाल्यानंतर ते परत त्याला पैसे दिले, मी आणलं रिटर्न. आणि परत आता मला नेमकं शेड्यूल माझा कार्यक्रम होता नरेंद्र महाराजचा, मी कार्यक्रम गेलो होतो शेड्यूलला. परत त्याच्या मम्मीचा मला फोन आला, मला 500 पैसे आता. म्हणलं मी तुम्हाला देऊला पैसे दिले 10,000 रुपये, पगार बी ॲडव्हान्स दिला, आणखी तुम्हाला आता पाहिजे तुम्हाला इलेक्शनमध्ये तर तेव्हा मी तुम्हाला 15,000 रुपये दिले, आता मी तुम्हाला पैसे देऊ शकत नाही म्हणलं भाऊ. पण नाही म्हणजे म्हणलं नाही होऊ शकत. तर मी सोमवारी तिकडे गेल्यामुळे त्यानं काय केलं, फोन केला वाटतं मला, माझे काका अशी बोल तुम्ही सुद्धा अशी बोलले, पळून गेला. आता पळून गेल्यानंतर मग मला सांगायचं, पण गेला गेला मग त्याच्या कोर्टात माझा हिशोब आहे त्याच्या पूर्ण माझ्या 52,500 रुपये. पण मग त्याला सांगून जायचं, बस ते गेला गेला म्हणलं माझे पैसे बिशे म्हणून पैसे. मग मी ते गोडी गोडी गेलो, म्हणलं असंच मला मी सर म्हणलं बाई इकडे असं, मी गोडीची गाडी घेऊन आलो. म्हणलं मला काका बोलवायले, कारण मी काय एवढा मोठा माणूस नाही म्हणलं भाऊ, तुम्ही काय करा माझे पैसे द्या आणि तुमची गाडी घेऊन जा म्हणलं. ते मग चालेल, मी गाडी घेऊन आलो मग. आणि मेन मुद्दा काय झाला, त्यांनी 2-3 दिवस मला फोन नाही केला आणि त्या दिवशी मला फोन केला, म्हणे अरुण भाऊ मी गाडी घ्यायला येऊ राहिलो म्हणे. म्हणलं चला येऊन जा. मग मी म्हणलं परवा यांची गाडी होती आपल्या त्या तुम्ही कुठे ना ते गाडी घ्यायला येऊ राहिले म्हणलं नाश्ता.
गाडी घ्यायला येऊ राहिले म्हणलं चला आपण पैसे गाडी घेऊन टाकू, आपले पैसे येऊ राहिले. मग सकाळी पोरं गाडी पुढे येईल म्हणलं, माझी पोरं 2-3 मुलं कामाला आहे म्हणलं, ते गेले ना गाडी घेऊन. तर आम्ही नेले म्हणलं कॅमेरा चेक करा म्हणलं. कॅमेरा चेक केला सर, तो कोण तिचा नवरा कोण आला आणि त्या गाड्या पूर्ण गाड्या लोक खोली गेला. आम्ही गाडी लोक खोलले नाही, तो गाडी चावी लावून घेऊन गेला. घेऊन गेल्यानंतर मला ती बाई चालू मध्ये कशी आता आपण कंप्लेंट करू शकत नाही, कारण आपल्याकडे रिपोर्टच नाही. आपण काय माहिती व्हिडिओ आहे, पण आपण कंप्लेंट करू शकत नाही, काही कागदपत्र नाही ना. म्हणलं ठीक, म्हणलं पैसे काय होत नाही म्हणलं, पण तू गाडी गेली म्हणलं मी गाडी कशी शोधीन, कारण माझ्या पण कसं थोडासा दम घेतला ना समोर तर आपली गाडी घेऊन गेली ना गाडी, पैसे 52,500 52,500 कशी गाडी म्हणलं हिला मी गोड बोलून बोलून कसं माझ्या मी बी धंदेवाला माणसं आहे, पण तुम्ही आपलं वैजापूरला तुमचं टायगर ग्रुप आहे माझ्याकडे, मी माझ्या मित्र सांगतो, कारण सावता हॉटेलवाले माणसं कसे म्हणा एखादा तुम्हाला माणूस म्हणला तर ते असे असे सर, तुम्ही जे म्हणशील ते करा तयार आहे सर. फक्त एवढं इथं फक्त आपल्या इकडे ते महाराष्ट्र टायगर ग्रुप आपले मित्र आहे, त्याला म्हणा आपले ते सावता हॉटेलवाले ते मुलं कसे, ते म्हणले ते असे असे सर, ते म्हणले असे असे मुलं ते, तर तुम्ही जे म्हणशील ते करा तयार आहे मी सर लगेच.
एक मिनिट. हॅलो हॅलो, एक मिनिट एक मिनिट. हॅलो,
हो
हॅलो.
तुमच्या लॉकरमधून पैसे किती गेले तर?
तर लॉकरमधून आपण फोटो पण लॉकरमधून आपले पैसे गेले, पण ती बाई काय म्हणते माझ्या बॅगमध्ये माझ्या याच्यामध्ये 12,000 होते. मग माझं म्हणणं काय आहे, 12,000 होते तुम्हाला माहिती ना, आता तुम्ही खोटं बोललो सर, ते काय काय निघलं मला माहिती आहे. मग तुम्हाला काय सांगू, चार समोर राहिले मी कधी मी कंप्लेंट केली का मग सर माझी 17 पळून घेऊन गेला. मग ती काय माझ्या 12,000 म्हणलं तुझ्या 12,000 माझ्या 17,000 घेऊन गेला मग पळून.
तुम्ही समजा बघा कसं लॉकरची चांगली की त्यांनी चांगली बरोबर.
सर टोटल 52,000 हिशोब ते.
माझे पैसे एक रुपया झाले नाही.
हां, दुकानावर.
फक्त माझं एवढं म्हणणं आहे का माझे
हां,
हां, हे 52,500.
52,500 रुपये तेवढा मी त्याला पैसे दिले नाही कामाचे आणि उचल म्हणून दिलेले, ते माझ्या फोन रिपोर्ट चालू आहे.
बर बर. टोटल तुमचे 52, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, 52,000 रुपये टोटल तुम्ही त्यांना उचल दिलेले आहेत का?
आणि एक मेन मुद्दा म्हणजे हो हो सर, माझं एवढं म्हणणं आहे फक्त माझे 52,500 52,000.
बरं. आणि आता त्यांनी म्हणतात की खाली, एक मिनिट ऐका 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 ऐका, एक मिनिट एक मिनिट ऐकून घ्या, संयम घ्या तो थोडंसं, ऐक शांतपणे.
हा बोला ना सर.
त्यांनी असं म्हणतात की 30,000 रुपये फक्त तुमचे द्यायचे,
हा बोला बोला ना. हा काय काय
तुमचे 30,000 रुपये फक्त त्यांनी द्यायचे असं म्हणतात.
नाही, 30,000 नाही सर, 52,500 रुपये.
बर.
आणि त्या दिवशी मी त्याच्या घरी गेलो ना, त्या ताईने मला चहा पण केला, माझं मी म्हणत चहा केला आणि त्या सांगितलं म्हणते भाऊ तारून भाऊ मी तुमचे आता ते पोरगा यायला तयार नाही म्हणे, कारण काही इच्छाच नाही म्हणून, तुम्ही काही सांगा मला, असे पैसे आहे माझ्याकडे. म्हणजे आबा माझी बहीण मला फोन आला, माझी बहीण म्हणली 5,000 बिशीला 1 लाख रुपये यांचे पैसे देऊन टाक 52,500 रुपये. म्हणलं चालेल.
मला वाटलं की, मला काय वाटलं माहिती का, तुमच्या लॉकरमधून पैसे गेलेत का असं वाटलं मला.
नाही नाही सर, आपले आबा मी लॉकरमध्ये नाही सर पण ती माझ्या अक्षर राहिली ना, ती माझ्या माझे 12,000 गेले, तर त्याच्यामध्ये काय निघलं तुम्हाला सांगितलं ना, तुम्हाला सांगायला लागत होतं मला, पण मला कसं नाव खराब करत नाही, कारण ती बी लेडीज आहे, माझी बहीण आहे, मला पण बहीण सर. कारण तुम्हाला एक वाटत असेल की फक्त एक मिनिट तुम्ही व्हॉट्सअपला काय तुम्हाला फक्त त्यांना विचारा सावता बोलणार मुलं कसे म्हणा, ते कोणी म्हणलं तर तुम्ही ते म्हणलं मी ते करायला तयार केलं.
ठीक आहे, त्यांनी गरीब आहे ते, खूप रडाल की नाही आता. त्यांनी म्हणतात की 30,000 रुपये द्यायला तयार आहे त्यांनी, तसं म्हणतात.
आपले 52,500 रुपये सर, 52,500 रुपये आपले आणि मी मेन मुद्दा 52,500 मध्ये गाडी घेऊन गाडी घेऊन सर माझी.
हां, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. हॅलो, हो ताई, हॅलो.
हां बोला ना भाऊ.
त्यांनी म्हणतात की 52,000 रुपये तुमच्याकडे निघतात म्हणून.
नाही सर, माझ्याकडं भाऊ फक्त 30,000 रुपये त्यांचेवाले. आणि हे बघा, ते मला बोलताय का तुझ्या गाडीत हे निघलं ते निघलं. मी ना ते डायरेक्ट काय बोलले माहिती का मला आज पोलीस स्टेशनला एवढ्या लोकात, का म्हणे तुझ्या गाडीमध्ये ना म्हणे कंडोमचे पाकिटं निघले. अशी कोणती लेडीज आहे भाऊ का ती पाकिटं पाकिटं घेऊन हिंडल?
हा तर तुम्हाला दाखवतो पण सर तुम्हाला आता आता माझ्या
हो, एक मिनिट, एक
हां,
मुलाला ठेवते पाहतो.
मिनिट, ते गोष्टी सोडा, ते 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 तसले फालतूची गोष्टी सोडा. ते तुमच्या पैशाच्या बद्दल बोला, तुमच्या हिशोबाच्या बद्दल बोला, ते बोला. ते ते मध्ये फालतूची गोष्ट काढून मध्ये ते मॅटर वाढवायचं काम करू नका.
मग भाऊ त्यांनी फक्त एवढंच केलंय. त्यांचे पैसे माझ्याकडे होते ना, तर ते घरी येऊन गाडी नाही नेली त्यांनी, माझी पोराला फसवून गाडी नेली आहे. आणि यांनी एक बोली करेल होती, तुझ्या पोराचं शिक्षण करू आम्ही. यांना एकही दिवस माझं पोरगं शाळेत पाठवेल नाही आहे. सकाळच्या 6पासून तर रात्रीच्या 11पर्यंत पोराला कामाला अपदवून घेतलेलं आहे यांनी. आणि हे माझ्यावर आता 52,000 रुपये काढून राहिले.
हां,
मला सांगा, मी 52,000 माझं पोरगं काम करत असताना त्यांना 52,000 कसं काय देऊ? माझ्याकडे 30,000 रुपये यांची उच्चले भाऊ, मी 30,000 यांना आत्ता पण द्यायला तयार आहे. माझ्याकडे मी पैसे व्याजाने काढून ठेवलेले यांना द्यायसाठी.
बर. हॅलो,
हां
हा बोला ना सर.
काय करा, थोडंसं बघा तुम्ही मनावर घ्या थोडंसं गरीब.
नाही सर, आपण त्याच्यामध्ये आपण भावना आपण काय करणार आहे, बाकी पैसे माझ्या हिशोबात खाडे पुढे पाहिजे भावना पाहिजे. असं नाही का माझ्याकडे रिपोर्ट सगळे आम्ही तर कॅश दिले असते 10,000 रुपये मी दिलं कॅश दिले, पण मी ऑनलाईन पैसे मारले सर. मी पूर्ण रिपोर्टमध्ये 52,500 आणि त्या मुलाचे 5 तारीख 1 तारीख महिना होता, तर ऐकून घ्या, 1 तारीख महिना.
हॅलो.
हॅलो,
हां भैया बोला.
हा बोला ना सर.
एक मिनिट, एक मिनिट. हॅलो ताई,
हां बोला भाऊ.
त्यांनी म्हणतात की 52,000 रुपये द्यायचे म्हणतात बा, कसं करणार तुम्ही आता सांगा तुम्ही.
भैया त्यांचे माझ्याकडे 30,000 रुपये आहे. मला या बघा त्यांनी मला एकही.
बरं ठीक आहे, ऐका तुम्ही, तुमच्या 30,000 मध्ये निघतो ना. ओ दादा, तुम्ही पण ऐका थोडंसं. हॅलो,
हा बोला ना सर.
तुम्ही त्यांना थोडंसं सहकार्य करा. तुमच्याकडे एवढे दिवस मुलगा ते काम केलं ना.
नाही सर, आपण मी काय बोललो, एक मिनिट सर.
एक मिनिट ऐकून तर घ्या माझं. एक मिनिट, एक मिनिट ऐका माझं. एक मिनिट ऐकताय का? एक मिनिट ऐका तर माझं प्लीज.
बोला ना, बोला. हा बोला ना, बोला सर.
आता माझा फोन आला म्हणून थोडंसं ऐकून घ्या. थोडंसं थोडंसं त्यांना काय तर सहकार्य करा, थोडंसं कमवू घ्या त्यांना, त्यांना पाठवून देतो.
हा बोला ना.
काय ते आपसमध्ये ते विषय मिटून घ्या. उगा पोलीस स्टेशन, कोर्ट कचेरी काय करू नका त्याच्यामध्ये.
नाही सर,
हां,
हो ना सर, पण आपण व्याजा पैसे दिले सर, ते आपण मुद्दल दिले ना, मुद्दल व्याजवर.
हो, व्याजन दिलं ना, ऐकून घ्या. तुमच्याकडे पण त्यांचा मुलगा राबलेला आहे, थोडंसं तुम्ही पण विचार करून घ्या.
सर मुलगा आपल्याला माझ्याकडे सगळ्या मुलांना नाही का 8,000 महिना आहे, मी त्याला 10,000 रुपये महिना देतो सर, 10,000 रुपये. आणि त्याचं खाणं पिणं, त्याचे कपडे कुपडे जे तुम्हाला ना तो दिवसा खर्च किती होतो सर?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ऐकून घ्या दादा. मी काय म्हणतोय, तुमचे पण तुम्ही म्हणता ते तुमची बहीण समानच आहे, ते पण तुमचा मुलगा समानच विचार करून घ्या.
हा बोला ना. हो आपण भावना सर, भावना आपण लहान.
ऐकून घ्या, ऐकून घ्या दादा, त्यांना पाठवून देतो हे ताईंना.
हा बोला.
काय ते आपसमध्ये थोडंसं सहकार्य करा, यांना कम करा थोडं पैसे, आपसमध्ये काय ते विषय मिटून घ्या.
हॅलो भाऊ,
हां दादा बोला ताई, कोण आहे तुम्ही?
तिथं मी ना तिथं एकटी जाणार नाही.
तुम्हीच आहे का? हां हां हा बोल.
ते मारायला धावता पूर्ण. काल आज ते ना 4 जण पूर्ण माझ्यावर मारायला आले.
नाही नाही, काय येडे आहेत का मारायला? कशाला त्याने मारायला काय येडीत का लोक? काय येड्यासारखं बोलतो तुम्ही? हो, असं खऱ्या गोष्ट आहे काय?
हां
हॅलो दादा,
हा बोला ना.
मारायला धावते म्हणे तिथं आल्यावर लोक, असं खरी गोष्ट आहे का?
अहो sir, Maharashtra police station, तुम्हाला पोलीस स्टेशन, पोलीस लोक खोटं बोलतील सर. तुम्ही एक मिनिट सांगा ना, पोलीस लोक खोटं, पोलीस लोक कायदा नाही, कायदा कायदा काय म्हणतो सर? मी पोलीस लोक मारा, पोलीस कोण मारामारी करीन का?
ठीक आहे, काय करतो, ऐकून घ्या, एक मिनिट ऐकून घ्या.
ही अशी फसवा.
मी त्यांना असं भीती वाटत असेल तर आपल्या टायगर ग्रुप शिर्डीचे एक दोन पोरं त्यांच्यासोबत पाठवून देतो.
हा
काय ते पोरं तुम्हाला पण बोलतील, काय ते आपसमध्ये ते विषय मिटून घ्या. ठीक आहे,
हो सर.
भाऊ, हॅलो
ओके सर.
सर मी फक्त वरती आधीच आहे समजेल सर.
हॅलो
ओके, काय तर सहकार्य करा, काय तर सहकार्य करा, सहकार्य करा.
एक रुपये कमी करत नाही सर.
माझा
हॅलो
करतो सर.
फोन आला, सहकार्य करा,
मी लागलं गेलं ना आपल्या टायगर ग्रुप मित्र कंपनी ना, त्यांना पण बोलतो.
करा करा, थोडंसं थोडंसं जास्त सहकार्य करा, करा. तुमचं काय दादा, मी काय म्हणतोय, तुमचे काय ऐकून तर घ्या, ऐकून घ्या.
नाही नाही सर, आपण सर आपण त्याला 8 रुपये दिलेले सर आता माझ्या फोन पे ऑनलाईन.
तुमची काय अडचण आली तर सांगा, मी फोन करून आपण तुमचा विषय मिटवू.
हो आता आपण लागला तर सर
ठीक आहे, करा त्यांना सहकार्य. ठीक आहे,
हॅलो
माझ्या काकाला इथून बघतो मी, काकांना सांगतो, ते असं म्हणतात 2000 रुपये कमी करून म्हणले तर ऐकतो तुम्हाला सांगतो की
आणि करा करा, मोठं जरा मोठं सहकार्य करा, करा जरा. हां ठीक आहे,
नाही सर, मोठं नाही सर, आपलं मी एवढं
हॅलो
हां बोला ताई,
मोठं हॉटेल नाही सर. सर मी पण माझ्या हॉटेल मोठे, मी बी काम कारण मी पण हॉटेल चालवून घेतली नाही सर.
बोला ताई.
भाऊ ऐका ना,
हा स्वतःचा गाडा नाही सर.
हां
माझी तुम्हाला जर हिस्ट्री पाहायची जर असेल ना, तुम्ही आत्ता शिर्डीला आले होते एक महिना 2 महिन्यापूर्वी.
बर
सोमनाथ भाऊ माहिती आहे का तुम्हाला? सोमनाथ भाऊ साळे, हां, त्याला तुम्ही विचारून घ्या.
बर
तो माझ्या घरी आलेला आहे, गेलेला आहे. मी 3 लेकरं घेऊन काम धुणं भांड्याचं काम करून खाते आणि हे लोक आहे ना सगळे एकत्र मिळून माझ्यावर ऑब्जेक्शन घेत आहे.
बर, ठीक आहे. ऐका तुम्ही, हो दादा तुम्ही पण ऐका, यांना पाठवून देतो, काय तर थोडं सहकार्य करा, आपसमध्ये काय ते विषय मिटवून घ्या. ठीक आहे,
ठीक.
ऐकलं का दादा?
हा सर, पण मला गाडीच्या पहिलं काय करा, मला मला पाहून
हो पाठवून देतो, ऐकून घ्या तुम्ही जर शांतपणे संयम ठेवा.
आता गाडी ठीक करतो.
अहो सर बरं एक मिनिट मला ऐका सर, एक मिनिट ऐका ना, एक मिनिट
गाडी तर गाडी कुठं आहे, गाडी कुठं आहे?
सर, गाडी आपली चोरीला गेली, आपण कंप्लीट करून घेऊ पोलीस स्टेशन कंप्लीट केलेली सर.
हे चुकी तुमची आहे. मग गाडी चोरीला गेली मला ते बाई करणार काय? ते गरीब लोक आहे, ते हातावर पोट त्यांचं.
मग मी करा सर, आता मी काय करू राहिलो, आता माझे पैसे गेले गेले, मी तर नाही गाडी पण घेऊन राहिलो सर. आणि माझ्याकडे सर कॅमेरे सर माझ्याकडे.
मग आता तुम्ही ऐकून घ्या, त्याने पैसे काय तर ऐकून घ्या, त्याने पैसे तुम्हाला काय तर सहकार्य करून देतील ते.
हॅलो
त्यांची गाडी कुठून द्यायचं द्या, नाही तर दुसरी गाडी घेऊन द्या त्यांना. ठीक आहे,
ती गाडी मी गाडी काय करू राहिलो, मी गाडी डायरेक्ट नवी गाडी घेऊन जाऊ सगळ्या नवी गाडी डायरेक्ट.
हॅलो भैया ऐका ना, भैया
ओके ओके, चालेल, चला करा. हो ताई ऐकून घ्या, ऐकून घ्या.
फक्त मला फक्त मला गाडी करायचं.
तो माणूस, दादा एक मिनिट, एक मिनिट दादा थांबा थांबा एक मिनिट. हो ताई ऐकून घ्या, तो माणूस
हा बोला सर.
हां
माझ्या ह्याच्यावरती तो नवीन गाडी घेऊन द्यायला तयार आहे तुम्हाला, ते आपसमध्ये काय ते विषय मिटून ठेवा.
हो हो, नवी गाडी डायरेक्ट सर.
एक मिनटं ऐका ना भैया, ऐका ना.
ते त्यांच्या नावावर गाडी घेऊन सर.
हॅलो
बोला बोला.
ऐका, हे बघा, तो माणूस माझ्यासोबत आताच एवढा हे करतोय ना, मला त्यांच्या नावावर गाडी घ्यायची नाही. तर त्यांना आहे ना फायनान्सला त्या गाडीचे माझ्या गाडीचे किती पैसे भरलेले आहे ना मी ते बघायला लावा. माझी व्याजासकट मला ती गाडी 1.5 लाखात गेलेली आहे. त्यांचे काय आहे ते पैसे काढून घ्या आणि उरलेले पैसे मला द्या. मला गाडी नको आणि काहीच नको, कारण मला लोकांच्या नावावर गाडी घ्यायची नाही आहे.
मी लोकांच्या सर, मी माझ्या नावावर गाडी कसं घेऊन देईन?
अहो ताई मी,
मी तिच्या नावावर गाडी घेऊन देईन सर, माझ्या नावावर गाडी घेईन.
हो ताई तुमचं डोकं बिकं गेलंय का?
हां
ते तुम्ही काय बोलवलं, त्याने काय बोल तुम्हाला कळालं का?
हा सर, आपल्या नावावर गाडी उद्या काही झालं तर माझ्यावर येईल सर.
ऐकून घ्या हो दादा, थांबा एक मिनिट, एक एक हो बरोबर आहे, बरोबर आहे.
मी माझ्या नावावर कशी गाडी घेऊन तिच्या नावावर गाडी घेऊन होते सर.
एक मिनिट ऐकून घ्या, माझं ऐकून घ्या ताई, तुम्ही पण ऐकून घ्या.
आणि तुम्ही पण
तुमच्या नावावर त्याने गाडी काढून देणार,
हां
पैसे सर.
त्याने तुमच्या नावावर गाडी काढून देणार आहे, त्यांच्या नावावर गाडी कशाला काढायची नाही?
हा
कळालं का तुम्हाला? कळालं का तुम्हाला माझा बोलण्याचा अर्थ?
बरं ठीक, बरं बरं.
हो ठीक आहे, उद्या पाठवून देतो दादा यांना, काय ते विषय मिटून घ्या. ठीक आहे.
सर भाऊ भैया ऐका, माझ्याकडे आता सध्या 30,000 रुपये अवेलेबल आहेत.
हो ताई ऐका हो, त्यांचा फोन कट झाला. तुम्ही काय काय तुम्ही शांतपणे ऐकून घ्यायची क्षमता तर ठेवा जा.
हो हां बोला. हां बोला भैया.
ते माणूस काय येडा आहे का तुम्हाला त्यांच्या नावावर गाडी काढून द्यायला?
अहो भैया हे बघा, मला तुमचं म्हणणं सगळं पटतंय. तो त्यांच्या नावावर गाडी काढून देतोय, पण तो काय बोलला माहिती आहे का पोलीस स्टेशनला? माझं खोटं वाटत असेल ना तर मी तुम्हाला 112ला फोन केला होता.
उद्या.
त्यांनी त्याची बहिणी आणि त्या सगळ्या आणल्या. पोलीसवाल्यासमोर बोलला का मी ना म्हणे माझी गाडी तुझी गाडीचे माझे माझे पैसे ठेव आणि तुझ्या गाडीशी माझा काही संबंध नाही म्हणे, तुझी गाडी चोरीला गेलेली, डायरेक्ट असा बोलला तो. तुम्ही तुमचं माणसं समोर असाल ना तर मी त्याला 30,000 रुपये देते. मला मला गाडी द्यायची फक्त दुसरी, बाकी काहीच नका मला.
ठीक आहे, ऐकून घ्या ताई, तुम्ही जावा तिथं, विषय काय ते मिटून घ्या. हां हं?
ठीक आहे.
नाही तर तुम्ही काय करा, एक पोराचा नंबर देतो, त्या
हो.
एका पोरीने बलात्कार केला का नाही यार?
पोराला फोन करा तिथं, का तुम्ही जाता तिकडं?
नाही आता नाही जाऊ शकत मी, एवढ्यात जाऊन आले.
कोण मारणार नाही, कोण मारणार नाही, जावा बिंदास. काय अडचण आली मला फोन करा, ठीक आहे?
सगळे धावता भैया ते, मी जाऊन आले ते.
नाही नाही, जावा जावा बिंदास, काय मदत आली फोन करा, करतो मदत.
शिर्डी झाल्यानंतर जाऊ.
ठीक आहे.